खरं सांगायचं झालं ना तर मी आलतो दुपारचं गुरांना खायला घालायला आणि आज उपवास आहे. खरं तर एक वेळ खिचडी नसली तर चालेल, पण आपल्याला हे पाहिजे, कारण त्याच्याशिवाय जमत नाही. मागं बघा अजूनसुद्धा आमच्या देवाची सकाळी लावलेली वात, म्हणजे 8 वाजता मी देवपूजा केली तेव्हा वात लावली, ते अजून पण आहे. आता 4 वाजलेत. कोणाकोणाच्या घरची एवढी वात टिकते नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो नुकतं चालू आहे मी रानात ना, 4 वाजलेत. आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. वाघ्या बघा कसा झोपलाय, खिचडी घातली या तरी खाईना झालाय, त्याला भाकरीच पाहिजे. सकाळी घातली भाकरी, झापड दिली बघ ठेवून माकड्या, भिकारी कुठला. बघतोयस काय तिकडे बघ, पिल्ल कशी खाटाखाली चिव चिव चाललंय. अरे उठ ना बाबा, उठ, हो बाहेर, चल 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 हो बाहेर. लाटण्या कसा आळू का पिळू का देतोयस. तर मित्रांनो यांना घातलंय आता दुपारचं खाया मस्त. एक तर बघा बसूनच खाते या, केवढी मोठी आयुष्य आहे. आणि इकडं आमच्या बाईसाहेब तिकडं पण त्यांना सगळ्यांना खाया घातलंय. आणि आता आपण चाललोय रानात जरा आईला मदत करू लागाय. तर let's go, चला तुम्हाला दाखवतो की बघा दोन हिरो कसं चरतात कोंबड्यांना बिंबड्यांना ओकेमध्ये खाया. आपण ज्या रानात चाललोय ना ते रान गावापासून जवळच आहे, म्हणजे घरापासून आपल्या रानात जात असताना आहे ना बहिणीचं आपल्या घर लागतं गावात, एक बहीण आहे तिथं, पाहू शकता पाठीमागं त्यांचं गहू वाळत घातलं. तर कसं बघतोय मित्रांनो, मागं पाहताय ना, हा तो आपला गहू आहे, काढायला आलाय. एक 4-8 दिवसात येईल काढायला. कसं आहे ते पण कमेंट करून सांगा आणि किती दिवसात काढा येईल ते पण सांगा. इथून दिसतोय तो मागंपर्यंत. तर मित्रांनो आपण आलो इकडं आता भुईमुंगाच्या वावरात आपल्या. इकडं 2 कांद्याचं वाप आहेत. दरवर्षी आपण भुईमुंगावर कांद्याचं 2 वाप लावतोच. त्याचं कारण असं मित्रांनो, मंडळी, मायबाप, की ह्यो कांदा आहे ना वर्षभर म्हणजे आपण दुसरा कांदा काढायला येतो टिकत असतो. आणि हा आपला भुईमुंग आहे. इकडं ज्वारी होती पण पाखरांनी ज्वारी ठेवली नाही, त्यामुळं जनावरांना घालून टाकली. त्यात आता आपण भेंडीची लागण करणार आहे. आणि इकडं आहेत आमच्या आईसाहेब.
तर आपण काढतोय भुईमुगातलं गवत आणि मी गेलतो गुरांना खायला घालायला. तर म्हणलं काढू लागावं आपण पण गवत भुईमुगातलं. तिकडं आहेत आहे साहेब, चाललंय त्यांचं खुरपायचं. दोन वापर राहिलेत अजून, बाकी तिकडचं झालंय सगळं. तर बाय मित्रांनो, हे गवताचा दडपा आहे, आता आपण इथं ठेवूयात आणि कामाला सुरुवात करूयात. तर बाय मित्रांनो.